तात्या, या की कुस्ती काय पहिला म्हणून तुम्ही चॅम्पियन.
आता दोन्ही गडी पैलवान आहेत, आता त्यातले पंच कोणी दिलं चालतंय. आणि या कुस्तीसाठी मैत्री फाउंडेशन यांच्या वतीनं चषक ठेवण्यात आलेला आहे. राघव ठोंबरे आणि बंटी खान. अहो आंधळीकर मंडळ आहेत, एक संस्कारिक सुज्ञ आणि राजकारणात नम्रता शीतलता लाभलेली माणसं आहे ती. शिवधरीचं गाव आहे बर का, ऐका रवी साहेब पत्रकार, शिवधरीचं गाव आहे पण पुढे पुढे आहेत का? नाही, पुढे नाही. अगदी कुस्तीतली जाणकार, पण एकही शब्द तोंडात न काढला नाही. याला म्हणायचं सुसंस्कृत राजकारण, नम्रता, शीतलता. बाहेरच्या गावात गेल्यानंतर आपण आपल्या माना सन्मानानं बसावं आणि कुस्तीसाठी योगदान द्यावं, हे शिकाव तर आंधळीच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातल्या मंडळीकडनं. विजय आणि अभिजित अशी जबरदस्त कुस्ती बाहेर लावण्याचा प्रयत्न विजयचा. निकाल आणि चरिता दोघांना समसमान संधी आहे. आता ज्याचा बँक बॅलन्स भारी आहे त्याचा चेक होतणारा. राघव ठोंबरे आणि बंटी खान आपण या आकड्यावरती आता आता बघूया ज्याचा बँक बॅलन्स भारी आहे त्याचा चेक होतणारा. महावीर बनसोडे सर पडद्याच्या पाठीमागे राहून फार मोठं काम करतात. अरे बापरे, ही तर जेसीबीच आहे, काय ताकद लाभली आहे, हत्तीचं पिल्लू आल्यासारखं झालंय, लय ताकद वाईट आहे त्याला. हे अभिजित पवार ललगुणचा, सांगली जिल्ह्यात पण या पोराची लय हवा. रामभाऊ लय जणांना ठोकून काढली, ताकदीनेच मारते. भल्या भल्याना त्याच्या ताकदीचा अंदाज लागना. सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक विजय सोपान मदने यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला दोनशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. जयदेव पांडे आणि सौरभ केकान अशी जबरदस्त कुस्ती चला एन एस कुस्ती कोच निलेश तरंगे सर त्या कुस्तीला पंच म्हणून आदरणीय इंटरनॅशनल हनुमंतराव गायकवाड यांना विनंती करतो, पंच म्हणून तुम्ही आकड्यावरती या. आला आला बंटी खान आला, बंटी खान शवाकडा कोल्हापूरचा, उत्तर भारतातला पलवान हरियाणाचा, पानिपत मधला बंटी खान, बंटी कुमार त्याचं आडनाव आहे. राघव ठोंबरे चला तुम्ही आकड्यावरती या. ही कुस्ती मल्लवडे नगरीचे माजी सरपंच लोकनेते दादासाहेबजी जगदाळे आणि उद्योजक दशरथ बोराटे यांच्या वतीनं एक लाख रुपये इनामवरती कुस्ती जोडण्यात आलेली आहे. मैत्री फाउंडेशन यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला शंभर रुपयाचं बक्षीस झालेलं आहे.
मैत्री फाउंडेशन यांच्या वतीनं समोर चालू असणाऱ्या कुस्तीसाठी चषक आहे. आणि बॅक थ्रो, बल्ले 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 बल्ले, एक घातकी डाव. बॅक थ्रो वरती, बॅक साल्टो वरती अभिजीत पवार विजय. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. एक घातकी डाव लावला, हजारात एकांत पोरग डाव लावतो ते. चषक घेऊन या. मैत्री फाउंडेशन यांच्या वतीने चषक आहे. स्वतःच्या शरीराचा ब्रिज करायचा आणि प्रतिस्पर्धकाला समोरून पाठीमागं फेकून द्यायचा. शेंडी आणि टाच याची गाठ पडते. बॅक थ्रो म्हणतात जागतिक कुस्तीमध्ये, बॅक साल्टो म्हणतात या डावाला. हजारात एकांत पोरग डाव लावतं. अत्यंत घातकी डाव आहे. लागला तर बरा, ना हाताला उलटत या. मैत्री फाउंडेशन यांच्या वतीनं चषक दिला जातं आणि भय आखाड्यावरती आलेले आहेत. अहो, अस्लम काजी मुस्लिम समाजाचा पलान, पण महाराष्ट्रानं प्रेम केला. एका जैन समाजाच्या माणसानं दोन कोटी रुपये दिले. अस्लम काजीनं कुर्डेवाडीला कुस्ती संकुलन केलं आणि कुस्ती संकुलन काय नाव दिलं? शिवराय कुस्ती संकुलन कुर्डेवाडी. ऐका भाई, कुस्तीमध्ये जात, धर्म, पंथ, भेद काही नाही. या लाल मातीतल्या सगळ्या तरांची जात एकच आहे, ती म्हणजे पैलवानगी. आला राघो ठोंबरे, चला हनुमंतराव गायकवाड इंटरनॅशनल बॉलर. आपण पंच म्हणून आकड्यावरती या हनुमंतराव.